बाभळे गट नंबर 150/1 अ व गट नंबर 152 महसूल दप्तरी व्हाईटनरचा वापर करीत नाव कमी केल्याचा मूळ मालकाचा आरोप. विक्री परवानगी बेकायदेशीर, आदेश तात्काळ रद्द करा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. 26 जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा. याबाबत अधिकृत असे की शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथील गट नंबर 150/1 अ व गट नंबर 152 ही रामदास गंगाराम ठाकरे भील, राजू गंगाराम भील, रायबा रामदास भील ठाकरे, शहानीबाई साधू भील, वेणूबाई शिवाजी भील सर्वे राहणारे मौजे बाभळे येथील यांच्या मालकीची हक्काची असून शेतजमीन ही मालकी हक्काची असून महसूल दप्तरी व्हाईटनरचा वापर करून संबंधित रामदास ठाकरे, राजू भील, रायबा भील, शहानीबाई भील, वेणूबाई भील यांचे नावे कमी करून व्हाईटनर मारून अटी शर्तीचा भंग केला असून विक्री परवानगी ही भंग करण्यात आला असून विक्रीसाठी काढण्यात आले असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आले. तर सदरची ही विक्री परवानगी बेकायदेशीर असून तो आदेश तात्काळ रद्द करावा असे आशयाचे निवेदन बाभळे येथील या परिवाराने केले असून आमच्या मालकीची जमीन आम्हाला परत द्यावी, अन्यथा येत्या 26 जानेवारीला आत्मदहन करू असा इशारा त्यांनी या ठिकाणी निवेदनातून दिला आहे. निवेदन देतेवेळी रामदास भील ठाकरे, रायबा भील ठाकरे, वेणूबाई भील, शहानीबाई भील, राजू भील संपूर्ण शेतजमीन मूळ मालक निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
आमची जमीन आम्हाला मिळायला पाहिजे. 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 आमची जमीन आम्हाला मिळायला पाहिजे.
दिनांक रामदास भील, शानुबाई साधू भील इतर लोकांनी आपल्या ज्या जमिनीवर गैरव्यवहार झाला होता त्यासाठी मान्य जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली होती. त्या तक्रारीनंतर मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले होते व चौकशीला तहसीलदार आणि मंडळाधिकारी गोराणे यांनी ज्या तक्रारी होत्या त्याच्यावर आपली चौकशी अहवाल मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. आणि त्या तक्रारीमध्ये जे काही आमचं मागणं होतं की आमच्या नावावरची जमीन ही व्हाईटनरच्या सहाय्याने कमी करण्यात आली, ते पण आलेलं आहे. त्यानंतर आम्हाला भूमिहीन करण्याचं मोठं पाप या भूमिहीन माफियाने करण्यात आलेलं आहे, ते पण या अहवालामध्ये आलेलं आहे. तरी तक्रारदार यांनी आज जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली की तहसीलदार शिंदखेडा व मंडळाधिकारी गोराणे यांच्या अहवालामध्ये स्पष्ट झालं आहे की ही जमिनीवर झालेला व्यवहार हा बेकायदेशीर आणि तक्रारदार यांच्या भूमिहीन करण्याचं पाप केलेलं आहे. तरी त्या अहवाला प्राप्त झाल्यावर मान्य जिल्हाधिकारी यांनी कमीत कमी वेळामध्ये ती जमीन शासन जमा करून तक्रारदार यांना परत द्यावी, यासाठी आज तक्रारदार यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
आम्हाला ते जमीनच कसं काय ते माहिती नाही. त्यांनी कसं काय केलं, काय केलं नावावर आम्हाला सांगतो तुमचं जे आणि त्यांनी काय केलं काय नाही ते आम्हाला माहिती नाही. माझ्या वडिलांना पण माहिती नाही ते नाव कसं काय कमी केलं असं. आम्हाला फक्त आमची जमीन पाहिजे, दुसरं काहीच नाही. आणि त्याला म्हणा तो सांगतो काय काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. आणि आम्ही इथं घडी घडी कलेक्टर ऑफिसला फिरतोय, तक्रारी दे, चौकशी करतायत. ते
काय कोण आहे समोरचा, कुठलं गाव आहे का
चौकशीमध्ये काय बाबळे गाव,
एक थांबा. हां, गावाचं नाव सांगा, कुठल्या गावाच्या शिवारात आहे?
आणि कोण आहे
बाबळे गावाचं आहे ते, शिंदखेडा तालुका, जिल्हा धुळे.
हं.
आणि कोणी घेतली
गट नंबर
कोणी?
ती,
150 गट आणि 152 गट नंबर.
हां.
तो सांगतो आम्हाला ते
कोण सांगतो?
तो म्हणजे कोण?
लखन टेलारी.
हां.
तो सांगतो तुमचं नाही, तुमचं नाही, मग आमचं नाही तर मग कोणाचं आहे?
मागणी काय आहे तुमची?
लखन या जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर.
आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही 26 जानेवारी आत्मदहन करू. आम्ही कलेक्टर ऑफिसला इथं जे स्थान करू सांगून देतो ते.